देवापेक्षा त्याचं नाम श्रे नाव असणारं श्रेष्ठ असतं. एखाद्या माणसामध्ये वजन नसतं पण त्याच्या नावामध्ये वजन असतं. कदाचित तुम्ही बघा, हा एखाद्या माणसामध्ये वजन असतं पण त्याच्या नावामध्ये वजन असतं. एक दृष्टांत सांगितला जातो, भोजराजा आणि कालिदासाच्या प्रजीवनातील एक दृष्टांत असा सांगितला जातो की असणारा भोजराजाच्या दरबारामध्ये एक कालिदास नावाचा प्रतिभासंपन्न कली कवी राहत होता बरं का. हा भोजराजाच्या दरबारामध्ये कालिदास नावाचा प्रतिभासंपन्न कवी राहत होता. परंतु काही दिवसांनी, काही काळानंतर तो कालिदास नावाचा कवी भोजराजाला न सांगता दुसऱ्या गावी निघून गेला. हा कोणालाही सांगितलं नाही कुठे गेला, काय गेला, काही सांगितलं नाही. त्या काळामध्ये कुठलीही दूरध्वनीची, मोबाईलची व्यवस्था नसल्यामुळे संपर्कसुद्धा त्या कालिदासाचा होणं शक्य नव्हतं बरं का. हा पण असं झालं, ही संधी बघून की कालिदास असणारा नग नगरामध्ये नाही, मग शेजारच्या राज्यातील जो कवी होता त्याने ही संधी साधली की काय, आता कालिदास नगरामध्ये नाही, मग एक आपण एक काम करू, काय करू म्हणले आपण त्या राजाला असणारं शास्त्रवाद करण्यासाठी, आवाज राहू द्या जसं तसं शिट्टी मारते थोडं, शास्त्रवाद करण्यासाठी असणारा आपण त्याला हे देऊ, आमंत्रण देऊ म्हटले. हा शास्त्रवाद करायचा आहे. आणि त्या शेजारच्या राज्यातील असणाऱ्या त्या कवीने भोजराजाला पत्र पाठवलं की राजा, मी असणारा तुमच्या राज्यातील कवीसोबत, कालिदासांसोबत मला शास्त्रवाद करायचा आहे म्हटले. आता एखाद्या माणसानं जर हे केलं, समजा पुकारलं की मला तुझ्यासोबत कुस्ती करायची, तर स्वीकारावं लागतं. किंवा एखाद्या माणसाने आपल्याला सांगितलं की एखादं आमंत्रण दिलं तर ते पण स्वीकारावं लागतं. आता भोजराजाचा नाविलाज झाला. भोजराजाला माहिती होतं की नगरामध्ये कालिदास नाही येतं, तरीसुद्धा आता शेजारच्या राज्यातील पंडिताला बोलून घ्यायचं आहे. हा भोजराजाला थोडा काळजी वाटू लागली, आता कालिदास नाही, या पंडितासोबत शास्त्रवाद करणार कोण? हा आणि जर कालिदास नसेल तर हा पंडित जिंकला जाईल म्हटले, आणि कालिदासाच्या जागी ह्या पंडिताला आपल्याला आपल्या दरबारामध्ये ठेवून घ्यावं लागेल. विचार करत करत असणारा काली भोजराजा चालत असताना रस्त्याने त्याला गांगुतेली नावाचा एक सद्गृहस्थ भेटला. हा गांगुतेली, त्याचं असं वैशिष्ट्य होतं, तो त्याला एक डोळा नव्हता, एक डो एकाच डोळ्याने पाहत होता, एक डोळा त्याचा आंधळा होता. मग त्याने राजाकडे पाहिलं, राजाला प्रश्न केला, राजा तुम्ही थोडं चिंतेमध्ये दिसताय, थोडं चिंताग्रस्त दिसताय, त्याचं कारण काय बरं? राजाने सांगितलं, अरे दरबारामध्ये असणारा कालिदास नाही, कालिदास कुठं सांगून गेलाय माहिती नाही, कुठं गेलाय माहिती नाही, पण शेजारच्या राज्यातील असणारं पंडिताने असणारं सांगितलंय की मला तुमच्या राज्यातील कवीसोबत शास्त्रवाद करायचा आहे, काय करावं म्हटले, त्याच्यामुळे मी चिंतेत आहे. आता त्या गांगुतेलीने सांगितलं, राजा एक काम करा म्हटले, पाठवा त्या पंडिताला पत्र आणि सांगा की कालिदास जरी नसले तरी सुद्धा त्यांचे गुरु तुमच्यासोबत शास्त्रवाद करायला तयार आहेत.
भोजराजाने सांगितलं, अरे आता कालिदासाचा गुरु होणार कोण म्हटले. हां, त्या गांगुतेलीने सांगितलं मी होतो ना म्हटले. हां, काय अडचण नाही म्हटले. आता राजा म्हटला, अरे गांगुतेली तू क शास्त्रवा तुला काही माहीत नाही, तू असणारा गुरु ढोरं सांभाळणारा व्यक्ती, काळजी करू नका म्हणला राजेसाहेब. अहो कालिदासाचंच नाव एवढं मोठं आहे, हा त्याच्या गुरुचं नाव ऐकल्यावर तर तो शेजारच्या राज्यात पंडित असणारा अर्धा तिथंच त्याच्या मनामध्ये खच्चीकरण होईल म्हटले. काय राजा म्हटले, काय आता पर्याय तर नाही म्हटले, आता तुलाच कालिदासाचं गुरु करतो बाबा. पत्र पाठवलं, आठ दिवसांनी असताना सभा ठरवली, शेजारच्या राज्यातील पंडिताला बोलवलं, कानी असणार तो गांगुतेली आता मग कालिदासाचा गुरु बनून दरबारामध्ये आलाय. बारा बंडी धोतर उपरणं, हातामध्ये दह्याचा गाडगय, भूक लागली तर सोबत सात भाकरी येतं, आणि अशा प्रकारे हातात काठी वगैरे वजनदार येऊन असताना आसनावरती बसला. आणि आता दोघे बसल्यानंतर आता एकीकडून शेजारच्या राज्यातील पंडित आणि एकीकडून कोण आहे, कालिदासांचा गुरु, डुप्लिकेट गुरु बरं का, म्हणजे गांगुतेली. हा, जर लक्ष देऊन ऐकलं तर कळलं बरं का, थोडंसं मार्मिक हा, लक्ष देऊन ऐका. दोघं दोन साईडला बसलेले तर आणि आता शास्त्रवाद सुरू झालाय. हां, शास्त्रवाद सुरू असा सुरू झाला, त्या शेजारच्या राज्यातील पंडिताने असणारं एक बोट वरती केलं. हां, आपल्या राज्यातील कालिदास भोजराजाच्या दरबारातील गांगुतेलीने म्हणजे त्या कालिदासाच्या गुरुने दोन बोटं वरती केली बरं का. लक्ष देऊन ऐका, त्याने किती एक बोट केलं, एक बोटवर केलं, याने किती केली, दोन बोटवर केली. त्या शेजारच्या राज्यातील पंडिताने असे चपराक दाखवली आणि पाच बोटं दाखवली. हां, मग ह्या डुप्लिकेट गुरुने काय केलं, पाच बोटंही दाखवली आणि अशी थोडीशी मूठ दाखवली त्याला बरं का. हा, त्या पंडिताने प्रश्न केला, कुठे आहे, एवढंच विचारलं फक्त, कुठे आहे असताना ह्या पंडिताने सांगितलं, अशी मध्ये रेष ओढली बरं का. हा, फक्त मध्ये रेष ओढली आणि दह्याचं गाडगा असं पुढं ठेवलं, बास, शास्त्रवाद संपला, इथंच संपला शास्त्रवाद संपला. त्या शेजारच्या राज्यातील पंडितांनी कबूल केलं, म्हणले राजेसाहेब मी हारलो म्हटले. अहो कालिदास एवढा विद्वान आहे, हा, तर त्याचे गुरु किती विद्वान असतील म्हणले. अहो मला एका पाच सेकंदाच्या आतमध्ये त्यांच्या गु त्याच्या गुरुने हरवलो, माझी काय म्हणले त्याच्याच बरोबर होणार नाही म्हटले, मी हारलो म्हटले. आता कालिदासाची त्या असणाऱ्या गांगुतेलीची मिरवणूक गेली निघाली मोठ्या अंतःकरणाने वगैरे सगळं, पण आता जसं तुम्हाला काहीच कळलं नाही बरं का, तसं त्या ठिकाणच्या सभेतल्या लोकांना कुणालाच काही कळलं नाही की हा शास्त्रवाद झाला कसा बरं का. मग त्या राजाने, भोजराजाने त्या शेजारच्या राज्यातील पंडिताला विचारलं, का रे म्हटले तू आला, आता गांगुतेली हा कुठे शिकलेला नाही, पण तू जिंकला कसा म्हणले, नेमकं तो जिंकला कसा, शास्त्रवाद तुमचा झाला कसा, जरा समजून सांगशील का?
तो म्हणला, राजेसाहेब मी एक बोटवरती केलं म्हणजे मी सांगितलं की या जगामध्ये एक ब्रह्म आहे बरं का. तुमच्या पंडिताने दोन बोटवरती करून सांगितली, त्याने सांगितलं या जगामध्ये एक ब्रह्म नाही, ब्रह्म आणि माया दोन आहेत. हा, मी असणार चपराक दाखवली म्हणजे पाच बोटवरती करून सांगितलं की या जगामध्ये पंचमहाभूत आहेत. हा, तुमच्या पंडिताने सांगितलं की या जगामध्ये पाच बोटवरती करून पंचमहाभूत आहेत, परंतु त्यांनी अशी मूठ दाखवून सांगितलं की ती पंचमहाभूते एकाच देहामध्ये नांदण्याचं काम करतात. हा, मी असणार त्याला सात बोटं दाखवली आणि कुठे आहे विचारलं, तुमच्या पंडिताने मध्ये रेष ओढली आणि दह्याचं गाडगं पुढं केलं म्हणजे इथंच आमचा असणारा त्याने सांगितलं. म्हणजे माझा प्रश्न असा होता की या जगामध्ये सात पर्वत आहेत, परंतु तुमच्या पंडिताने सांगितलं या जगामध्ये सात पर्वतच आहेत, पण मध्ये रेष ओढून सांगितलं की मध्ये असणारा मेरू पर्वत आहे. मी विचारलं कुठे आहे, तर त्यांनी असणारा दह्याचं गाडगं पुढं करून सांगितलं की दधीची समुद्राजवळ असणारा हा पर्वत आहे. अशा प्रकारे हा शास्त्रवाद संपला. पण आता गांगुतिलीकडे गेले आणि गांगुतिलीला विचारलं, का रे म्हटले तू एवढं शास्त्रवाद शिकला कुठं म्हटले, हां तुला नेमकं गेला कुठं होता म्हटले तू, अहो शेजारच्या राज्यातल्या पंडिताला हरवलं म्हटले, तू एवढा शास्त्रवाद कुठं शिकला? त्याने सांगितलं राजेसाहेब मी कुठंच शिकलो नाही म्हटले, सगळे उत्तर असताना मोघम दिले पण फिट बसले म्हटला. हां, मग कसे कसे दिले? त्याने सांगितलं, हा त्याने त्या शेजारच्या राज्यातील पंडिताने एक बोट वरती केलं म्हणजे मला वाट तो गांगुतेले सांगू लागला, मला वाटलं माझा एक डोळा फोडतो की काय, हा म्हणून मी त्याला सांगितलं हा तू बाहेरून आलास दादागिरी करतोस, तू माझा एक डोळा फोडशील फोडशील तर मी तुझे दोन फोडीन म्हटले, म्हणून मी दोन बोटं वरती केले. त्याने अशी चपराक दाखवली, मी म्हटलं तू फक्त चपराक दाखवतो काय, मी तुला चपराकही देईन म्हटले, एक बुक्की पण देईन म्हटले, म्हणून अशी बुक्की मूठ दाखवले म्हटले. हा त्याने सांगितलं सात बोटं वरती केली म्हटले त्याने, मला वाटलं हा मला विचारतोय तू सात भाकरी खातोस का काय, हां मी सांगितलं हो सातच खातो, पण मध्ये रेष ओढली म्हणजे सांगितलं की सकाळी साडेतीन खातो आणि संध्याकाळी साडेतीन खातो. मग त्याने विचारलं कशासोबत खातो कुठे, म्हणजे असं विचारलं ना त्याने कशासोबत, मला वाटलं कशासोबत खातो विचारतो म्हणून मी गाडगं दह्याचं पुढं केलं आणि सांगितलं दह्यासोबत खातो म्हटलं. हां, अशा प्रकारे हा शास्त्रवाद झाला बरं का. आता सगळ्यांना समजलं ना कशा प्रकारे शास्त्रवाद झाला. तसं महाराज म्हणतात की एखाद्याच्या मा व्यक्तीमध्ये तेवढी ताकद नसते, त्याच्या नावामध्ये ताकद असते. कालिदासापेक्षा त्याच्या नावामध्ये ताकद होती म्हणून तो शास्त्रवाद ते असणारे जिंकू शकले. तसं भगवान परमात्म्याच्या रामप्रभूच्या नावापेक्षा त्याच्या नावामध्ये जास्त ताकद आहे महाराज.